खाजून खरोच करते. आज कुठं झोपणार आहे?
आज तुमच्या इथं.
कशाला?
आज तुमच्या फॅमिलीमध्ये का?
आमच्या इथं नाही यायचं बाबा.
आता तुम आज तुमच्या इथं, नंतर आत्याच्या इथं, मग तुमच्या इथं.
नाही नाही, आमच्या इथं आपण पहिला घ्यायचं आपल्या इथं नाही. तीन दिवस बोलला ना, तीन दिवस तिकडच.
आत्याकडे झोपतो मला.
आमच्या इकडं नको येऊ.
आत्याच्या जवळ झोपतो तीन दिवस सुट्टी आहे ना.
आमच्या इकडं नाही यायचं.
मग हजार लाख रुपये मध्ये.
काय नाही, आम्ही हजार लाख रुपये द्या बोलते.
मी बनवलंय.
हा, त्यांनीच काढले मला वाटलं
त्यानेच काढले बस.
थांबा,
मम्मा.
त्याला येते आता.
मी त्याची काढ.
हा बघा कशी काढते, येते त्याला बस.
हे तो टेम्पो झाला आता. हे आता
याच्यावर काढतो ना, वहीवर काढतो ना तो बस.
आता इकडे स्टेअरिंग आहे आता.
<laughs> इकडं नाही, ते छोटा झाला ड्रायव्हर बसतो तो छोटा झाला.
आता ही इकडे चालली. हे काय?
हो, तर आत्ता मी बनवते माझ्यासाठी घावणा, घाणवा, घावणा काय बोलतात ते. तर माझ्या पीठ नाही आहे जास्त, जसं तुम्हाला माहिती आहे काल मी तांदूळ धुतले, आज काय बाहेर गेलो म्हणून धुवायला नाही भेटले, तर दळणसुद्धा देता नाही आलं. तर आता मी बघूया. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मस्त सकाळ झालेली आहे आणि देवपूजा झालेली आहे. आता मॅक्सी घालून होते, दुकानावर जायचं होतं बिस्किटचा पुडा आणि ते जरा चहामध्ये खायला. तर बघते तर आमच्या इथलं दुकानच बंद आहे, आता तिकडंच जायला लागेल म्हणून मग ड्रेस घातलेला आहे आणि मला बाहेरसुद्धा जायचं आहे म्हणून सात वाजल्यापासून उठले मी. अजून हे सगळं आवरायचं आहे, मच्छरजाळी वगैरे काढायचे, आंघोळ वगैरे करून पूजा केले फक्त, बाकी अजून काही नाही केलं. फटाफट चहा बनवला आहे, आता पटकन चहा पिऊन घेते. वाजले ते म्हणजे साडेआठ वाजायला, सव्वा आठ वाजून पाच मिनटं, तर म्हणजे आठ वीस. तर पटापट पटापट जाते, बिस्किटचा पुडा आणते, चहा पिते आणि बाकी जेवढं होईल तेवढं करून घेते. साडेनऊ पावणे दहापर्यंत मला निघायचं आहे, बघूया. आणि काल मला जसं बोलले मी व्लॉगमध्ये की मला काय पुढं शूटच करता आलं नाही, गौरांनी पुरं हैराण केला आणि गौरांच्या पाठीच चाललेलं माझं. तो बाहेर गेला तर बाहेर जायचं, मुलांना सांगायचं गौरांशला घ्या खेळायला, चल मम्मा, आणि नुसतं असं ही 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 म्हणजे राग. रात्रीसुद्धा खूप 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 हैराण केले त्याने, खूपच डेंजर. त्याच्यामुळं मी काहीच व्लॉग शूट केलेला नाही पुढं. आणि बोलताना तर एवढा बोलतो ना, अरे बापरे. काल रात्री तर तिकडंच झोपलेला, मला बाबांसोबत झोपायचं आहे, मला बाबांसोबत झोपायचं आहे, तुमच्यासोबत नाही झोपायचं म्हणून तो तिकडंच झोपलेला. आणि उठलासुद्धा मला वाटतं सा पावणे आठ वाजता उठला.
आता बसलाय झोक्यात, सकाळपासून किरकिर किरकिर चालू होते त्याची, त्याच्यामुळं. तर चला माझा चहा थंड होईल, पहिला चहा पिऊन घेते मी. तर आले मी बाहेर गेलेले होते, वाजले ते म्हणजे दोन दोन सव्वा दोन वाजायला आले. येता येता मस्त काय बोलतात त्याला, पॅटीस घेतलेला, पॅटीस खाल्ला, बरं वाटलं गरम गरम. एवढी भूक लागलेली ना, तर सकाळी दहा वाजता गेलेले, त्याच्यानंतर आत्ता आले. मग आता अंड भात बनवते मस्तपैकी आणि खाते. आणि व्लॉगसुद्धा अपलोड करायचा आहे, मी व्लॉगसुद्धा अपलोड केला नाही, सकाळी व्लॉग एडिट केला, आता अपलोड करेल. जरा जेवून बसून जरा आराम करते. चलो.
तर इथं माझं अंड भात म्हणजे मी बनवलेला अंड भात रेडी आहे झटपट असा. आता पटकन जेवून घेते.
अशी बसलाय जेवायला, मी आलो तर मस्त झोपलेला.
शाळा पण होते.
दहीकडी खाते, दहीकडी गौरांशला आवडते ना दहीकडी, नाही आवडत?
मला नाही आवडत.
मम्माने बनवलेली.
बाहेर
मग तो पोरगा ना गेला, गाडीत बसला आणि गेला त्याच्या मम्माकडं, काहीतरी काहीतरी सांगायला लागतो. तू तोडला ना तो मांस, मांस तोडला ना तो बघ मधून कसा तुटला. हं,
पडतो
पाडायचा नाही,
पडत जातो.
मुलांसोबत नीट खेळायचं, नीट बोलायचं. तो ट्रेन मध्ये पण दिसलेला ना मुलगा, असाच बोलला.
काय
मी बोलला मी छान वागणार आता, मी उलट नाही बोलणार, स्वतः हाताने जेवणार. तू जेवतो का हाताने?
मी पण तुझं एकदा जेवलेलं ना हाताने.
हा, एकदाच जेवलेला, तेव्हा मी दहीकडी बनवलेली ना
नाही
रात्री,
तेव्हा ना
तेव्हा पण जेवलेला हाताने.
गणपतीच्या दिवशी तेव्हा मला बर्थडे दिला.
परत जावल्यात गेलेला तेव्हा हाताने जेवलेला. छोट्या पोराने हातानेच जेवायचा. आता मोठा झाला का नाही तू, आता पहिलीला जाणार पुढच्या वर्षी, मग झाला मोठा, मग हातानेच जेवायला सांगणार.
मला नाही झालं. मग मला बर्थडेला टाकलं.
फास्ट फास्ट अभ्यास करायला लागणार पहिलीला. टीचर सांगणार फळ्यावर बघा आणि फटाफट लिहा.
मग मग मला बर्थडेला मग मला ब मग ना मला बर्थडेला चढल्यावर शिसावाल्यावर येते.
मग मग बोर्डिंगला जायचंच नाही, बोर्ड इथंच छान वागायचं, छान अभ्यास करायचा. टीचर बोलल्या गौरांशला सगळं येतोय अभ्यास, पण खूप स्लो लिहितोय, फास्ट लिहायचंय. पै
छोट्या मुलं स्लो लिहितात.
दुसरी मुलं फास्ट लिहितात ना तुझ्या वर्गातली, फास्ट लिहायचंय. बघ पप्पाचा फोन आलाय बघ. आणि
बनवलंय.
हा, त्यांनीच काढले मला वाटलं
त्यानेच काढले बस. हा,
थांबा, थांबा,
मम्मा.
त्याला येते आता.
मी त्याची काढ.
हा, बघा कशी काढते, येते त्याला बस.
हे तो टेम्पो झाला आता. हे आता
याच्यावर काढतो ना, वहीवर काढतो ना तो बस.
आता इकडे स्टेरिंग आहे आता.
<laughs> इकडं नाही, ते छोटा झाला ड्रायव्हर बसतो तो छोटा झाला.
आता ही इकडे चालली. हे काय, अरे दरवाजा वेगळा झाला. हे ही बस नाही वाटत आहे, ही हातगाडी वाटते. हे वडापाववाल्याची, हे वडापाववाल्याची हातगाडी वाटते ती.
हे हे किती छान दिसतंय. हे कलर हिरवा, हे हिरवा कलर पानाला गौरांश, पानाला हिरवा कलर टाक, रांगोळी काढायच.
वडापाववाल्याची हातगाडी बनवली आता हे.
हे छान वाटतंय का नाही कमर?
हा.
आ आ
हा रे बाबा.
मीच काढून दिले. नीट मार हिरवा कलर. रांगोली रांगोली.
रांगोळी मुलगी येते का?
नाही, मुलं पण काढतात, पण आवडीने काढायची असते, मग ती छान येते.
अरे मी बोललो ना,
मग तुला द्यायला काय नाही, अशीच गंदी गंदी करशील मग काय फायदा.
मी केवढं छान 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 रांगोळी ब्ल्यू टाकू.
हो हो, तर आत्ता मी बनवते माझ्यासाठी घावणा, घाणवा, घावणा काय बोलतात ते. तर माझ्या पीठ नाही आहे जास्त, तसं तुम्हाला माहिती आहे काल मी तांदूळ धुतले, आज काय बाहेर गेलो म्हणून धुवायला नाही भेटले, तर दळणसुद्धा देता नाही आलं. तर आता मी बघूया या तव्यावर येते की नाही. त्याच्यामुळं पीठ पण थोडासाच आहे, पीठ एकदम थोडासाच आहे, एवढूच आहे बघा. खाजून खरंच करते. आज कुठं झोपणार आहे?
तुमच्या इथे
कशाला?
आज तुमच्या फॅमिलीमध्ये ग.
आमच्या इथं नाही यायचं बाबा.
आता तुम आज तुमच्या इथं, नंतर आत्याच्या इथं, मग तुमच्या इथं.
नाही नाही, आमच्या इथं आपण पहिला घ्यायचं आपल्या इथं नाही. तीन दिवस बोलला ना, तीन दिवस तिकडच.
आत्याकडे झोपतो मला.
आमच्या इकडं नको येऊ,
आत्याच्या जवळ झोपतो तीन दिवस, सुट्टी आहे ना.
आमच्या इकडं नाही यायचं.
मग हजार लाख रुपये मध्ये
काय नाही, आम्ही हजार लाख रुपये द्या बोलते
तुमच्याकडे हजार लाख रुपये
देणार नाही ग तुम्हाला हजार लाख.
आहेत आमच्याकडं.
दे चालेल दे.
काठी घेऊन गेला पप्पा, काठी घेऊन गेला पप्पा.
हम्म.
फोन घुशे, जा आंघोळ करा.
नखरे करते नखरे.
काठी तर गेली काय?
गायब कुठे गेली?
आईच्या घरात.
हा गौरांशला इथं बघा खळी पडते, खळी गाळावर पडते खळी, ख- काय पडते खळी.
आई गे.
पाठवलं तुम्ही.
तुम्ही घुसा फोन मध्ये, दुसरं बघा काहीतरी.
आणि हे कुठे लिहिलं? पस्तीस पस्तीस छत्तीस कुठे लिहिलं?
ते मला दिसलंच नाही त्याच्यात.
मग बघ आणि लिह.
ते तुमचं फोन मधून दाखवा.
काय झाली काठी? मी जादू करू शकतो.
हा, झाले का ते? जेवला?
हा.
किती जेवला?
ए ए
ए ए गौरांशला उद्या कुठं तरी घेऊन जायचं आहे. हा हा काय गौरांशला उद्या कुठं तरी घेऊन जायचं आहे.
बोलडीला
हा असं करणार ना तुला लगेच घेऊन जाणार.
आता रीच बनवायचे थोडस. पप्पा रीच बनवू नका.
हा कसली लिस्ट?
रीच.
कसली लिस्ट?
अरे री रीच
रील्स बनवू नका बोलते, रील्स बनवू नका.
लिह.
रील
रीच बनवू नका तुम्ही.
हा.
व्हिडिओ बनवू नका पप्पा, रील्स बनवू नका. जा तुमच्या फॅमिलीमध्ये.
नाही, मी तुमची फॅमिली, मी तुमची.
हा माझी फॅमिली आहे नाही.
हा नाही, तुमची तर
काल तर मला बोलला तू, मी तुझी मम्मा नाही आणि अं, काय मी आमच्या फॅमिलीमध्ये चाललो तू म- हा
असं बोललो मी.
अच्छा बोलला, बाता फेकत होता का?
हा हा
हा
ते तोडफोडची माझा आ
फोडते ना. अच्छा येतो ना. अभ्यास काय केला नाही गौरांशने आज?
के
हम्म मस्तपैकी पोट भरून जेवलाय. उद्या सिद्धीच्या मामाची हळद आहे, नाचायला जा.
चला
हा हा काय मग
नाही, सिद्धीची मामांची कोणती हरत
आज कुठं चालला गौरांश झोपायला?
विशाले पप्पा मामाकडे मामाकडे
हा मामाकडे कुठं चाललाय?
पर्यंत ठाणे आई
कुठं चाललाय झोपायला?
बाबा
हा
बाबा
बाबांच्या जवळ चाललाय झोपायला, म्हणजे ताईंजवळ झोपतो है ना?
हा.
झाला आता फ्रेश तो, जा चल झोप. मी सुद्धा झोपते आता, कारण लवकर उठलेली मी.
लाडकते. आता जा चल.
शाबास.
हां, शाबास का? अगं बाई, बटणं लाव. बघ बघ. तर मी सुद्धा लवकर उठलेली. गौरान दरवाजा लाव. मी सुद्धा लवकर उठलेली म्हणून आता झोपते. झोप आले खूप. हे सुद्धा गेले आंघोळीला. आल्यावर आता मच्छर झाली बांधतील, मग झोपतील. पाय पहिला मी झोपून घेते. त्याच्या अगोदर जरा व्लॉग हे करायचं आहे मला, एडिट करून ठेवायचं आहे आणि मग सेविंगला लावायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेट तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.